नवरात्रीच्या या उत्सवामध्ये आपला उत्साह कायम ठेवत इयत्ता सातवीची भावना विमला बहुगुणा यांच्याविषयी काय सांगते ते ऐकूयात.
नमस्कार, मी भावना उमेश कांबळे, मी इयत्ता सातवी शिकते. मी विमला बहुगुणा बनले आहे. हां, मी विमला बहुगुणा सर्वोदय कार्यकर्ती होते आणि 1953 ते 55 दरम्यान बिहारमधील भूदान चळवळीत मी सक्रिय केला होता. ग्रामीण भागातल्या लहान मुलांचं शिक्षण तसंच महिलांना स्वावलंबी करण्याचं कार्य मी केलं. चिपको आंदोलनाचे नेते सुंदरलाल बहुगुणा हे माझे पती होते. हिमालयातील जंगलतोड थांबवण्यासाठी करण्यात आलेल्या चिपको आंदोलनात माझी सक्रिय भूमिका होती. झाडांना मिठी मारून महिलांसह लढा देत मी पर्यावरण वाचवले. माझा विश्वास होता की जंगल हेच ग्रामीण जीवनाचे आणि महिला आणि स्त्रियांचे जगण्याचे आधार आहे. साधे जीवन जगत मी निसर्गाशी एकरूप राहून संघर्ष केला. मी कार्यामुळे अनेक महिलांना आत्मविश्वास मिळवून दिला. धन्यवाद.